चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत मेलेली माणसे स्वप्नात येणे शुभ असते की अशुभ. स्वप्न ही एक नैसर्गिक क्रिया आहे. कधी स्वप्ने वाईट असतात, कधी चांगले असतात, तर कधी भीतीदायक देखील असतात. स्वप्न पाहणं हे आपल्या हातात नाही. बऱ्याच वेळा आपल्या स्वप्नात मृत आजी आजोबा, वडील तसेच अजून कोणी नातेवाईक स्वप्नात येतात. मृत व्यक्ती स्वप्नात येणे शुभ असते की अशुभ हे आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या व्यक्तीला पडलेल्या स्वप्नावरून त्या स्वप्नाचा अर्थ समजतो. स्वप्नात मृत व्यक्तींना नाराज पाहिले असेल किंवा रागीट स्वभावात पाहिले असेल तर त्यांची एखादी इच्छा अपूर्ण राहिलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे त्याची विधिवत पूजा करावी. एखादी मृत व्यक्ती आकाशात वरचेवर तरंगताना दिसली तर त्याचा अर्थ त्या व्यक्तीच्या आत्म्यास शांती मिळाली आहे. कधीकधी स्वप्नात आपल्या जवळचीच मृत व्यक्ती रडताना दिसते. रडताना दिसलेली मृत व्यक्ती हे अशुभ स्वप्न असते. मृत व्यक्ती तुमच्यावर नाराज असेल तर अशी स्वप्ने पडतात व त्यांची इच्छा अपूर्ण राहिली असेल तर ती व्यक्ती स्वप्नात रडत असते. स्वप्नात मृत व्यक्ती आनंदात पाहणे, खूप खुश असेल तर ती व्यक्ती व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत व त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली आहे असा त्याचा अर्थ होतो. कधी कधी मृत झालेली व्यक्ती स्वप्नात येऊन आपल्याला वारंवार काहीतरी सांगू इच्छित असेल पण आपल्याला त्याचा अर्थ कळत नाही. ते स्वप्न चांगले मानले जात नाही. पण या स्वप्नांचा अतिविचार न करता ती स्वप्ने विसरून गेले पाहिजे. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.